नमस्कार, COOK with SONAL या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण उपवासाची sabudana kheer बनवणार आहोत. ही खीर खूपच सोपी आहे बनवण्यासाठी आणि तेवढीच ती पचायलासुद्धा हलकी आहे. तर चला ही साधी सोपी खीर कशी बनवायची ते आपण बघूयात. तर त्यासाठी भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा आपल्याला कमीत कमी दोन तास भिजत ठेवायचा आहे किंवा मग रात्रभर भिजवलेला असला तरीही चालेल आणि दोन तासाच्या वरतीच भिजवलेला असावा. आता एका कढईमध्ये दूध टाकायचं आहे. तर दोन वाटी दूध आणि त्याच्यामध्ये एक वाटी पाणी घातलेलं आहे. आता हे दूध आणि पाणी आपल्याला व्यवस्थित असं उकळून घ्यायचं आहे. तर मोठ्या गॅसवरती छान असं आता हे उकळून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण साबुदाणा घालूयात. तर हा साबुदाणा भिजवून झाल्यानंतर दोन वाटी भरलेला आहे आणि त्याच्यासाठी मी दोन वाटी दूध आणि सोबत एक वाटी पाणी घातलेलं आहे. तर आता छान असं याला आपण मिक्स करूयात. साबुदाणा पूर्ण सुटसुटीत झालेला आहे आणि छान असं याला आता मिक्स केले. साबुदाणा घातल्यानंतर दूध आपल्याला अजून उकळून घ्यायचं आहे. एक मिनिटामध्ये छान साबुदाणा आता उकळला जातो आणि याला आपण आता मिक्स करून घेऊयात. साबुदाणा चिकट असल्यामुळे कधी कधी कढईच्या तळाला तो चिकटून बसू शकतो, तर असं आपण त्याला मिक्स करूयात. आणि आता छान असं हे उकळलेलं आहे. गॅस आपल्याला बारीक करायचा आहे आणि झाकण ठेवून फक्त दोन मिनिटे बारीक गॅसवरती ही खीर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर पूर्ण असं झाकण ठेवलेलं आहे आणि गॅस बारीक केलेला आहे. आता एका दुसऱ्या गॅसवरती एक पॅन गरम करत ठेवला आहे किंवा तुम्ही छोटी कढई किंवा छोटंसं पातेलंसुद्धा वापरू शकता. आता याच्यामध्ये एक चमचा तूप आपल्याला घालायचं आहे आणि याच्यामध्ये अर्धी वाटी साखरसुद्धा घालायची आहे किंवा मग गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ही साखर आपल्याला कॅरमेलाइज करून घ्यायची आहे. बारीक गॅसवरती अगोदर पॅन फुल गॅसवरती गरम करायचा आणि साखर पॅनमध्ये घातल्यानंतर गॅस बारीक करायचा आणि ही साखर कॅरमेलाइज करून घ्यायची आहे. तर छान अशी मिक्स करत साखर वितळेपर्यंत आपल्याला हे असंच मिक्स करायचं आहे. तर साधारण एक ते दीड मिनिटानंतर छान अशी ही साखर वितळायला लागते. तर पहा आता हलकीशी ही साखर वितळायला लागलेली आहे आणि या स्टेजला आल्यानंतर ती खूप पटकन वितळल्या जाते. साखर कॅरमेलाइज करताना गॅस कधीही बारीकच ठेवायचा आहे आणि मोठ्या गॅसवरती साखर खूप पटकन करपल्या जाते. तर पहा आता छान अशी ही साखर वितळत चाललेली आहे आणि हिला आता हलकासा लालसर रंगसुद्धा यायला सुरुवात होतो. तर छान असा आता याला रंग यायला लागलेला आहे.
साखर जेव्हा पूर्णपणे वितळल्या जाते तेव्हा ही साखर व्यवस्थित अशी कॅरमलाइज झालेली आहे. ह्याच्यावरती आपल्याला हिला नाही गरम करायचं, फक्त एकदा अशी साखर वितळली की गॅस लगेच बंद करायचा आहे आणि ही गरम गरम साखर लगेचच आपल्याला खिरीमध्ये टाकायची आहे. थंड झाल्यानंतर तिची चाचणी बनते, तर अजिबात वेळ न घालवता लगेच हिला खिरीमध्ये टाकून घ्यायची आहे आणि छान अशी आता ही खीर मिक्स करायची आहे. तर पहा मस्त असा कलरसुद्धा आलेला आहे आणि साखर कॅरमलाइज करून टाकल्यामुळे टेस्टसुद्धा खिरीची छान लागते आणि विदाऊट केशर कलरसुद्धा खूप छान येतो. तर आता व्यवस्थित अशी साखर आपल्याला पूर्ण खिरीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि फक्त एक मिनिटभरासाठी व्यवस्थित असं तिला आता मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे ती छान शिजल्या गेलेली आहे आणि फक्त साखर आपल्याला त्याच्यामध्ये एकजीव करून घ्यायची आहे. तर पहा किती क्रीमी असं टेक्स्चर आलेलं आहे खिरीला आणि मस्त मऊसूत अशी दिसत आहे. तर याच्यावरती आवडत असेल तर तूपसुद्धा तुम्ही अजून ॲड करू शकता, सोबतच ड्रायफ्रूट्ससुद्धा तुम्ही याच्यावरती ॲड करू शकता. पण मला ही खीर अशीच प्लेन आवडते, त्यामुळे मी याच्यावरती काहीच एक्स्ट्रा टाकणार नाही आहे. आणि छान अशी आता आपली ही खीर तयार झालेली आहे. तर आता आपण प्लेटिंग करून घेऊयात. आणि पहा मस्त क्रीमी टेक्स्चर आणि जबरदस्त असा तिला कलर आलेला आहे आणि छान अशी हलकी फुलकी आपली ही खीर तयार आहे. तर लवकरच आता महाशिवरात्री येणार आहे, तर तुम्ही ही खीर नक्की बनवून बघा आणि आपल्या ताटाची शोभा वाढवा. तर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या आणि चमचमीत रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय.